नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊजला आय कसे बनवायचे हे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी सुरुवातीला हुकलुकच्या पट्टीवर असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तिथे आपल्याला खालच्या साईडने सुई वरती काढून घ्यायचा आहे. मार्किंगच्या एका साईडने पाव इंच आणि दुसऱ्या साईडने पाव इंच असं आता आपल्याला अंतर सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या साईडने मी सुई खाली घातली आणि परत पहिल्या जागेवरून सुई वरती काढलेली आहे. या सुईमध्ये मी चार पदरी दोरा ओवून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला सुई खालून वर काढून घ्यायची आहे. असं तीन वेळा करायचं आहे, म्हणजे तिथे आपला जाड बेस तयार होतो. सुई खालून वर काढताना आपल्याला खूप जोरात ओढायची नाहीये, दोरा थोडासा सैलसर ठेवला तरीही चालेल. त्यानंतर असं आपलं तीन वेळा झाल्याच्या नंतर ही गळ्याची बाजू मी माझ्या साईडने करून घेत आहे, म्हणजे जो दोरा ज्या साईडने आहे ती बाजू आपल्याकडे करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला काजा कशा करायच्या हे माहीत असेल तर हे तुम्हाला सहज जमेल. त्यानंतर हा धागा आपल्याला या पद्धतीने गोल फिरून घ्यायचा आहे आणि सुईचं मागचं टोक या दोऱ्यांमध्ये घालून या पद्धतीने आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. आपण जेव्हा सुरुवातीला करतो तेव्हा सावकाश करायचा आहे, या दोऱ्यांचा गुंता होईल किंवा मध्येच गाठ बसेल असं करायचं नाही, एकदम सावकाश पद्धतीने हे आपल्याला करायचं आहे. नऊ ते दहा वेळा आपल्याला असं करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे आपले आय एकदम व्यवस्थित तयार होतात. जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल तेव्हा हे तुम्ही पटकन करू शकतात, पण सुरुवातीला करताना एकदम आपल्याला सावकाश करायचं आहे. त्यानंतर इथून आपण दोरा खाली टाकून घेणार आहोत आणि खालच्या साईडने गाठ मारून घ्यायची आहे. आपण जिथून धागा खाली टाकलेला आहे ना तिथूनच हाही धागा आपल्याला खाली टाकून घ्यायचा आहे. धागा खाली टाकल्यानंतर थोडासा खेचायचा आहे, म्हणजे ते तिथं आपलं एकदम पॅक बसतं आणि इथे आपल्याला डबल गाठ टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने आपले ब्लाऊजचे झटपट आय तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने हे आपले ब्लाऊजचे आय तयार झालेले आहेत.